राष्ट्रवादी सेवादलच्या चिपळूण शहराध्यक्षपदी चिपळूणचे युवा नेते कय्युम मनियार यांची नि नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सरचिटणीस प्रशांत यादव यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. चिपळूणचे माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष रमेशभाई कदम आणि प्रदेश सरचिटणीस प्रशांत यादव तसेच सेवादलचे प्रदेशाध्यक्ष जानबा मस्के यांच्या खंबीर नेतृत्वावर विश्वास ठेवून कय्युम मनियार हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय झाले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसची चिपळूण शहरात जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. तरुणांची बळकट फळी उभी करण्यासाठी सर्वांनीच कंबर कसली आहे. त्याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सेवादल विभागाचे जिल्हाध्यक्ष अनवर जबले यांनीही चिपळूण शहराच्या कार्यकारिणीत तरुणांना संधी देत शहरात पक्ष बळकटीचे प्रयत्न सुरू केले आहेत. याच धर्तीवर कय्युम मनियार यांची सेवादलच्या चिपळूण शहराध्यक्षपदी निवड झाली आहे. नियुक्तीपत्र देताना सेवादलचे जिल्हाध्यक्ष अनवर जबले यांच्यासह राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रतन पवार, जिल्हा उपाध्यक्ष जनार्दन पवार, दिनेश शिंदे, एजाज मागजनकर, राष्ट्रवादी युवकचे शहर उपाध्यक्ष जुनेद मेमन आदी उपस्थित होते. त्यांच्यावर परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.